श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शास्त्रानुसार दान करणे पुण्यकारक आहे, परंतु चुकीच्या वेळी दान केल्यास समस्या निर्माण होऊ शकतात. ज्योतिषशास्त्रात सुख, शांती आणि समृद्धीसाठी काही नियम दिले आहेत. धर्मशास्त्रांमध्ये दानाला मोक्षाचा मार्ग मानले गेले आहे. मात्र चुकीच्या वेळी केलेले दान तुमच्यासाठी अडचणी निर्माण करू शकते. ज्योतिषशास्त्रात आनंदी, शांतमय आणि समृद्ध जीवनासाठी काही विशेष नियम दिले आहेत. ते नियम पाळल्यास महालक्ष्मीची कृपा मिळते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. त्यापैकी एक महत्त्वाचा नियम म्हणजे काही विशिष्ट वस्तू संध्याकाळी कोणालाही दान करू नयेत. एवढेच नाही तर जर घराशेजारी हे मागायला जरी आले तरी त्यांना स्पष्ट नकार द्यावा, कारण याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर होतो. जाणून घेऊयात की संध्याकाळी कोणत्या वस्तू देणे टाळावे. नंबर एक, संध्याकाळी दूध किंवा दही देऊ नका. ज्योतिषशास्त्रानुसार संध्याकाळी कोणालाही दूध किंवा दही देणे टाळावे, कारण दूध आणि दही हे भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि शुक्र ग्रहाशी संबंधित आहे. त्यामुळे संध्याकाळी दूध किंवा दही दिल्यास घरातील लक्ष्मीचा नाश होतो. जरी शेजारी हे मागायला आले तरीही त्यांनी स्पष्ट नकार द्यावा, अन्यथा घरातील समृद्धी कमी होण्याची शक्यता असते. नंबर दोन, झाडू दुसऱ्याला देऊ नका. संध्याकाळी घरातील झाडू कोणालाही देऊ नये, कारण झाडूला देवी लक्ष्मीशी जोडले जाते. जर तुम्ही झाडू दुसऱ्याला दिली तर त्याचा अर्थ तुम्ही तुमच्या घरातील लक्ष्मी दुसऱ्याला देत आहात. याशिवाय संध्याकाळी घरात झाडू लावणे टाळावे. असे केल्याने घरातील धन आणि समृद्धी बाहेर जाते आणि देवी लक्ष्मी नाराज होते. नंबर तीन, संध्याकाळी पैशांची देवाणघेवाण टाळा. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाकडे विशेष लक्ष द्यावे. संध्याकाळी पैशांची देवाणघेवाण करू नये, कारण धार्मिक विश्वासानुसार देवी लक्ष्मी संध्याकाळी प्रत्येक घराला भेट देते. अशावेळी जर तुम्ही कोणाला पैसे दिले तर हे पैसे देणे म्हणजे देवी लक्ष्मीला निरोप देण्यासारखे मानले जाते. यामुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. नंबर चार, संध्याकाळी मीठ आणि सुई देऊ नका. संध्याकाळी मीठ किंवा सुई कोणालाही देऊ नये, कारण हे दोन्ही घरातील महत्त्वाचे घटक आहेत. यामुळे घरातील सदस्यांमध्ये वादविवाद वाढू शकतात आणि प्रगतीमध्ये अडथळे येऊ शकतात.
तसेच संध्याकाळी झोप घेणे देखील टाळावे, अन्यथा यामुळे आप तुमच्या आयुष्यात प्रगतीला अडथळा निर्माण होऊ शकतो. नंबर सहा, संध्याकाळी कांदा आणि लसूण देऊ नका. संध्याकाळी कोणालाही कांदा आणि लसूण देणे टाळावे, कारण हे दोन्ही केतू ग्रहाशी संबंधित मानले जातात. केतू हा गूढशास्त्र, अदृश्य शक्ती आणि तांत्रिक गोष्टींशी जोडलेला आहे. त्यामुळे संध्याकाळी कांदा लसूण दान करणे अपशकुन मानले जाते. जरी कोणी फार जवळचा व्यक्ती मागायला आला तरीही ते देऊ नये. ज्योतिषशास्त्रानुसार संध्याकाळी काही विशिष्ट वस्तूंचे दान केल्याने आर्थिक नुकसान, वादविवाद आणि प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होतात. यामुळे या नियमांचे पालन करून आपले घर समृद्ध, आनंदी आणि सुखी ठेवावे. माहिती आवडल्या असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.